नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा हनुमानांचा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवा तू आहे किती, आहे किती बलवान, देवा तू आहे किती, आहे किती बलवान, माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला शेंदराची वाटी, गणपती म्हणे मला चंदनाची उटी. मारुती म्हणे मला शेंदराची वाटी, गणपती म्हणे मला चंदनाची उटी. देवा तू आहे किती, आहे किती बलवान, माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला रुईचे फूल, गणपती म्हणे मला दुर्वा बेल फूल. मारुती म्हणे मला रुईचे फूल, गणपती म्हणे मला दुर्वा बेल फूल. देवा तू आहे किती, आहे किती बलवान, माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला तेलाचा गडू, गणपती म्हणे मला मोदक लाडू. मारुती म्हणे मला तेलाचा गडू, गणपती म्हणे मला मोदक लाडू. देवा तू आहे किती, आहे किती बलवान, माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान.
देवा तू आहे किती आहे किती बलवान, माता तुझी अंजनी पिता तुझा वायू नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी पिता तुझा वायू नाव तुझे हनुमान. धन्यवाद.